करा, देवाची करा। आप, देवाला करून घ्या आपुला तो एक देव करून घ्यावा तेने विनय जीवा सुखन हे देवाला आपल्यास केल्याशिवाय जीवनात सुख मिळणार नाही समाधान मिळणार नाही मग त्याच्याकरता काय करा तर देवाला आपलंस करून घ्या देवाचं ना भक्ती करा ऐका गडे ऐका कीर्तनाला आलेल्या माता मावल्या कीर्तनामध्ये तू घेऊन जाता आलं ना नका जाऊ पण ऐका या ताईच या तुमच्या मुलीचं या तुमच्या लेकीचं एक वाक्य मात्र निश्चित घरी घेऊन जा ऐका तुमच्या घरात सुख समाधान आल्याशिवाय राहणार नाही तुमच्या घरातल्या सुनाला लेखी प्रमाण समजान कीर्तनाला आलेल्या सुना आपल्या सासूला आणि सासऱ्याला आई वडिलां प्रमाण समळा ऐका तुमच्या घरात सुख समाधान आणल्याशिवाय राहणार नाही आपण मामांच्या दरबारामध्ये बसलोय ऐका गडे ऐका इथं बसलेला प्रत्येक माणूस कशाच्या ना कशाच्या कारणानं दुःख पण प्रत्येकाला वाटत सुख असावं समाधान असावं ऐका बसलेल्या माता मावल्या पुरुष मंडळ आपल्याला लेकीचा गोडवा असतो पण सुनाचा गोडवा नसतो आपल्याला लेख समोरून आली तर आपल्याला लेकीचा आनंद वाटतो पण सुन समोरून आली तर सुनाचा आनंद वाटवत नाही कुणाला म्हणायचं सासू जिला सुनाचा सुनाच्या कोणत्याच गोष्टीवरती येत नाही हसू तिला म्हणायचं सासू ननंद कुणाला म्हणायचं जिला कधीच बघवत नाही आनंद तिला आणि जावा भावा जमत ऐकाकडे ऐका घरात सगळ्यांनी एका एका जीवान राहा कारण हा देह पुन्हा मिळत नाही एका आईच्या पोटी उदरात आपण जन्माला आलेली लेकरं असतो मग आपल्या भावाबरोबर भावासारखं राहा आपलं गावावर चांगलंय पण भावाभर वय गड्या भावा भावावरती प्रेम करा सासून सुनेवरती प्रेम करा सुनं सासू सासऱ्यांवरती प्रेम करा कारण आजकाल माणसामध्ये माणूस की नाही येणार आहे का फुलं फुलतात आणि सुकतात ओढे वाहतात आणि आगतात कशी माणसं या देहामध्ये जन्माला येतात आणि एक दिवस हा देह सोडून निघून जातात मग ऐका गडे ऐका तुम्ही आम्ही जन्माला निघून जावं त्याआधी माणसानं माणूस की कमवली पाहिजे आजकाल माणसामध्ये माणुसकी राहिली नाही दुष्काळ पडला यातच माणसाची काहीतरी चूक झाली आज माणसाला माणुसकी राहिली राहिले नाही आज माणसाला माणूस की नाही दुष्काळ पडलायच होतरी दुष्काळ पडला चुकीच काय होत नाही माणसामध्येच माणस की राहिले नाही कारण आपल्या इकडली तरुण मुलं खूप ज्ञानी आहेत आणि खूप हुशार आहेत आजकाल आपण बघतो शहराकडे परिस्थिती आहे तरुण मुलं चांगल्या चांगल्या घराण्यातली पोरं फाटलेल्या पेंटी घालून रस्त्याने फिरतात पण आपल्या गावाकडची पोरं बघा अरे आज आपण बघा मामांच्या तळावरती आल्यानंतर बघा तरुण मुलं काय मामांची सेवा करतात मेंढी राख मेहंदी माऊलीची सेवा करण्यासाठी मेहंदी माऊलीचं राखण करण्यासाठी आजही बग्यामध्ये बरेच तरुण मंडळी आहेत का तर देवाची सेवा केल्यानंतर देव आपल्यावरती उपकार केल्याशिवाय राहणार नाही देव आपल्याला त्या सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही मग आपल्या गावाकडची तरुण मुलं तरुण मंडळी खूप हुशार आहे खूप ज्ञानी आहे की मामांची सेवा करतात या ठिकाणी या तरुण मंडळी या ठिकाणी किती सेवा करतात आणि मामांच्या बग्यावरती ही पाहिल्यानंतर तरुण मुलं असतील ती एवढी मेहंदी माऊलीची सेवा करतात मेहंदी माऊलीची राखण करतात